जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरी दिनविशेषमध्ये. आज दहा एप्रिल. आज दहा एप्रिल जो आहे तो भगवान महावीर यांची जयंती असते. त्यानिमित्त सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज भगवान महावीर महावीर जयंतीनिमित्त मी एक वेगळ्या विषयावर बोलणार आहे. तर जैन धर्म आणि बौद्ध धर्म हे दोन्हीही जे काही ध धर्म आहेत किंवा धम्म आहेत ते अहिंसा आणि समतेचा संदेश देणारे धर्म आहेत. पण तुम्ही त्यांच्या द दोन्ही धर्मामध्ये असलेल्या प्रतिकांकडे कधी लक्ष दिलं आहे का? जसं जैनांचं स्वास्तिक आपण बघतो, तसंच बौद्ध बौद्धांचं धम्मचक्र आहे, हे आपल्याला माहीत आहे. पण याशिवाय आणखी काही प्रतिकं आहेत का? तर त्याचा संबंध एकमेकाशी काय आहे, तर ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात आणि पुराव्यासहित. तर सर्वप्रथम आपण जैन धर्मामधील जर स्वास्तिक घेतलं तर जैन धर्मामध्ये कल्पसूत्र नावाचा एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये सांगितलं की स्वास्तिक हे चार गतींचं प्रतीक आहे. देव, मनुष्य, तिर्यच आणि नरक हे जीवनचक्र आणि मुक्तीचा मार्ग दाखवतात. आणि त्याच त्याच वेळेस जर बौद्ध धर्मात पाहिलं तर थेट स्वास्तिक नाही, पण धम्मपद नावाचा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये धम्मचक्राचं वर्णन आहे. बुद्धाच्या पहिल्या उपदेशांचं आणि जीवनचक्राचं प्रतीक ते आहे. तर ही दोन्ही प्रतीकं जे असतात जैन आणि बुद्धिझममधले आपल्याला सांगतात की जीवनात मुक्ती शक्य आहे. तर मग दुसरं प्रतीक आपण त्रिरत्न घेतलं तर जैन धर्मात कल्पसूत्रानुसार त्रिरत्न म्हणजे सम्यक दर्शन, ज्ञान आणि चरित्र किंवा चारित्र, मुक्तीचे हे तीन रत्न आहेत. बौद्ध धर्मात सुत्तपिटकमध्ये त्रिरत्न आहेत जे बुद्ध, धम्म आणि संघ आहेत. तर दोन्ही धर्मात हे जे काही धर्माचे पत्रिका प्रतीक आहेत ते आत्मशुद्धी आणि मार्गदर्शनाचे आहेत आणि ते आपलं जसं काही जीवनाचा आधारच आहेत. आणखी एक खास प्रतीक आपण बघूयात, अष्टमंगल, जे कलसु कल्पसूत्रानुसार अष्टमंगल म्हणजे आठ शुभचिन्ह, जसं परशु आणि दर्पण जे समृद्धी आणि आत्मचिंतन दाखवतात. व बौद्ध धर्मामध्ये सुत्तपिटकमध्ये जे सांगितले आहे त्यामध्ये अष्टमंगल आहे, जे कमळ आणि शंख जे शुद्धता आणि प्रबोधनाचं प्रतीक आहे. दोन्ही धर्मात ही चिन्ह जी आहेत ती आपल्या जीवनाला दिशा देतात. मित्रांनो, जैन आणि बौद्ध प्रतिकांचा संबंध आहे त्यांच्या मूळ विचारात, अहिंसा, समता आणि मुक्ती. कल्पसूत्र आणि धम्मपद ह्या दोन्हीमधून हे स्पष्ट होतं की स्वास्तिक असो वा धम्मचक्र, त्रिरत्न असो वा अष्टमंगल असो, ही प्रतीक ही प्रतिका आपल्याला शिकवतात की आपल्या जीवनात शांती आणि समानता शक्य आहे. चला या प्रतिकामागचा संदेश आपल्या आयुष्यात उतरवूया. आणि मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ह्या दोन्ही धम्मामधलं कुठलं प्रतीक जास्त आवडलं. तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय महावीर, जय बुद्ध.